प्रभाग क्रमांक एकतीस मधील पिंपळगाव, खांब, चिंचवाडी, जाधववाडी, कारवाडी येथील विस्कळीत असलेला पाणीपुरवठा सुरळीत होण्यासाठी माजी नगरसेवक मनोहरदादा बोराडे यांच्या नेतृत्वात परिसरातील नागरिक महिलांनी आंदोलन करत महापालिकेवर प्रचंड असंतोष व्यक्त केला. पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यास यापुढे मोठ्या प्रमाणात जनआंदोलन करणारे असल्याचं माजी नगरसेवक मनोहरदादा बोराडे यांनी म्हटलं आहे.
पैकी चिंचवाडी, जाधववाडी, कारवाडी व पिंपळगाव परिसरातील गेल्या तीन चार वर्षापासून पाण्याचा अत्यंत भयान प्रश्न निर्माण झाला. मी नगरसेवक असताना आणि आमच्या प्रभागाचे सभापती बडगुजर साहेब असताना पाथर्डीपासून पिंपळगाव फाट्यापर्यंत बारा इंची लाईन टाकली आणि अशा प्रकारे बारा इंची लाईन टाकल्यानंतर पिंपळगाव, चिंचवाडी, जाधववाडीला चांगल्या प्रकारे पाणी मिळत होतं. आणि नंतर काय झालं, पाथर्डीच्या पुढं पाथर्डी शिवारामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात नवीन वस्ती झाली, त्या वस्तीला पाणी आमच्या बारा इंचीतून कनेक्शन दिले आणि त्याचा परिणाम असा झाला, बारा बारा तेरा तेरा मजली त्या बिल्डिंगा अडीच अडीच तीन तीन इंचाचे कनेक्शन त्यांना दिले गेले आणि त्याच्यामुळं पुढं येणारं पाणी हे कमी प्रमाणात येतं, कमी दाबाने येतं. चिंचवाडी, जाधववाडी व कारवाडी हा भाग उंचावर असल्यामुळे पाणी येत नाही. आणि यापूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये शेवटच्या माझ्या कारवाडीच्या बांधवाला, भगिनीला पाणी मिळायचं, परंतु आजची परिस्थिती इतकी भयान झाली. सन्माननीय आमदार सरोजताईंनी इथं सांगितलं, आयुक्त आल्या त्यांनी आम्ही सांगितलं करतो, परंतु आतापर्यंत काही झालं नाही. मंगळवार दिनांक बारा रोजी आम्ही पिंपळगाव खांबवासीय मोठ्या प्रमाणात मोर्चा विभागीय कार्यालयात काढणार आहे आणि तिथं निवेदन देणार आहे. आमच्या निवेदनाचा, आमच्या मागणीचा सन्मानपूर्वक निर्णय होत नाही तोपर्यंत विभागीय कार्यालयामधून आम्ही हटणार नाही. भले आठ दहा दिवस बसावं लागलं तरी आम्ही हलणार नाही. म्हणून माझी विनंती आहे, ठीक आहे त्या वस्ती आहे त्यांना कनेक्शन दिलं, पण तुम्ही स्वतंत्र लाईन त्यांना द्या, नाही तर आमच्या पिंपळगाव खांबला स्वतंत्र लाईन करून तिकडे एक पाण्याची भव्य टाकी बांधा आणि ती टाकी पूर्ण भरल अशा प्रकारचं प्रेशरच्या लाईन टाका. म्हणजे माझी चिंचवाडी, जाधववाडी, कारवाडी, दाढेगाव आणि मळे परिसराला चांगल्या प्रकारे पाणी मिळेल. तरी माझी विनंती आहे, हे प्राथमिक आंदोलन आहे. महापालिका स्थापन झाल्यापासून आतापर्यंत कोणत्या प्रकारचं आहे?
एखाद्या मा तोच बसायला लागत विहिरीमध्ये, नदीचं पाणी कुठून प्यायचं?
रात्रीचे पा- पाणी सोडल्यामुळे एखाद्या माणसाला बिबट्याने अं, काय केलं, काय जबाबदार कोण आहे?
हं? काय करायचं? हं? हा, आमच्या इकडे अशा घटना होत्या.
पाणी नाही या कारवाडला, चिंचवाडीला.
आम्हाला तर धरलं तर आमच्या सुना सकाळी तीन ला उठ, दोन ला उठ, चार ला उठ, पाच वाजेपर्यंत आहे त्या नळाला गरके मारते आहे. मग तर काय करायचं?
तरी पाणी येईल.
तरी पाण्याचा पत्ता नाही. नाही.
मला पाणी नाही. हं?
का
धरण उशाला आणि पा- कोरड घशाला. हं? आम्ही तीनला पाणी येतं, आम्हाला पाणी येत नाही.
कारवाडी, चिंचवाडी.
तर या पाण्याची व्यवस्था नगरपालिकेनं करावा. आमच्या इथे आता मनोहरदादा बोराडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मोर्चा काढणार आहे. मोर्चा असा भव्य काढणार की जोपर्यंत महानगरपालिकेला जाग येत नाही तोपर्यंत तो मोर्चा थांबणार नाही. पाण्याचा प्रश्न फार मोठा आहे. आम्ही सगळं शेतकरी कामगार, शेतकरी वर्ग आहे. शेती दिवसभर शेतात असतो. सकाळी रात्री दोनला आणि अडीचला तीनला पाणी येतं. हे कधी येतच नाही. आलं तर दोन अडीच तीनला येतं आणि आलं तर ते भरायचं कधी, झोपायचं कधी, लोकांनी कामं कधी करायचे, हा फार मोठा प्रश्न आहे. तर शासनाच्यात महानगरपालिकेने आयुक्त साहेब असतील, नगरसेवक, माजी नगरसेवक असतील, कोणीच लक्ष देत नाही.
यावेळी माजी नगरसेवक मनोहरदादा बोराडे, इंदुबाई जाधव, कुसुम जाधव, सविता जाधव, लक्ष्मीबाई शिरसाट, सुमन बोराडे, बेबी जाधव, सुनीता दत्तात्रय बोराडे, परिसरातील महिला नागरिक उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.